हॅलो.
हॅलो.
हां नमस्कार, ते मी लातूरहून पत्रकार Pradeep Murme बोलतोय.
नमस्कार, बोला सर.
ते आपण परवाच शिक्षण राज्यमंत्री नामदार पंकजी भोयर सरांची भेट घेतली.
हां.
तर नेमकं त्यामागचं काय कारण होतं? आपण आणि आपल्या जे नेतृत्वाखाली शिष्टमंडळांची भेट घेतली, काय नेमकं काय मागण्या होत्या तुमच्या, काय सांगता येईल?
आता काय झालं की आर्थिक अधिवेशन उद्यापासून आहे आणि त्याच्यामध्ये जे शिक्षण क्षेत्रामध्ये जे महत्त्वाचे मुद्दे आहे, नवीनच राज्य शिक्षण मंत्री आहे आणि त्यांना म्हणजे मी बी जे पीची असल्यामुळे त्यांना सांगणं हे माझं कर्तव्य आहे.
हां. हां हां. हां. हां.
पंधरा दिवसापूर्वी शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे आले होते, त्यांच्याशी पण या विषयावर बोलली.
हां हां.
आणि पंकज भाऊंना भेटली आणि त्यांना सांगितलं की सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की जे टप्पा वाढलेला आहे वीस टक्के प्राथमिक, माध्यमिक, कनिष्ठ महाविद्यालय, तर तो चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा जो शासन निर्णय आहे त्यानुसारच अनुदान टप्पावाढ अनुदान दिलं पाहिजे.
हां.
या अर्थसंकल्प अधिवेशनामध्ये निधीची तरतूद ताबडतोब करणं आवश्यक आहे.
हां हां.
आणि हे जे वाढीव वेतन होईल ते एक जून दोन हजार चोवीस पासूनच वितरित केल्या गेलं पाहिजे.
हां हां.
तरच आपल्या तसंही भारतीय जनता पार्टी सरकार आलं तर पहिले तर वीस टक्के, चाळीस टक्के, कोणी साठवर आलं, कोणी ऐंशीवर आलं, पण टप्पा यांनीच म्हणजे अनुदान यांनीच दिलं आणि आता टप्पा वितरित ताबडतोब व्हावा
बरोबर. हां हां.
हे आग्रही भूमिका त्या ठिकाणी मांडली.
मग कसा होता प्रतिसाद प्रतिसाद नेमकं?
नाही, त्यांनी सांगितलं की मला चांगलं झालं तुम्ही या विषयावर सांगितलं, शासन निर्णय पण त्यांना दिला.
हां.
आणि म्हणजे जे इलेक्शनच्या आधी निवडणुकीपूर्वी चालू होतं, शासन निर्णय काढला पण वितरित केला गेला नाही.
हां हां.
आता तरतूद करून वितरित करावा, पण ते पॉझिटिव्ह आहे एकदम. मी देवेंद्रजीशी बोलतो हे पण सांगितलं त्यांना.
हां हां हां.
आणि तसंच दुसरा मुद्दा जो खूप वर्षापासून आपण लावून धरलेला आहे, एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त आहे, दोन हजार पाच नंतर शंभर टक्के अनुदानावर आलेले जे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी आहेत त्यांची सर्वोच्च न्यायालयामध्ये केस आहे, परंतु एक समिती स्थापन केली होती निवडणुकीपूर्वी, त्याचा अहवाल शासनाला दिला आणि त्याचा ताबडतोब निर्णय शासनाने घ्यावा, कारण त्यामध्ये खूप शिक्षक सेवानिवृत्त झाले आहे, काही मयत झाले आहे, काही रुग्णता आहे.
हां हां.
पण आता दोन हजार पाच नंतर जे सेवानिवृत्त, रुग्णता आणि मयत कर्मचारी आहे त्यांना उपदानाची व्यवस्था केली आणि यांचं काहीच नाही, म्हणजे हे दोन हजार पाच पूर्वीचे नियुक्त आहे, पण शंभर टक्के अनुदान दोन हजार पाच नंतर मिळालं म्हणून हा जो लॉट आहे सव्वीस हजारांचा याच्यावर अन्यायच होत आहे सातत्याने.
हं, बरोबर बरोबर बरोबर.
तर ती समजावून सांगितलं त्यांना, शासन निर्णय पण बरेच डॉक्युमेंट सुद्धा दिले त्यांना, केस बद्दल पण माहिती दिली. म्हणजे हा निर्णय देवेंद्रजी सोबत बोलून सुटला पाहिजे.
हां हां हां.
त्यांना म्हणजे बरीच माहिती दिली याविषयी, कारण एवढं माहीत राहत नाही नवीन असल्यामुळे.
हां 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 हां
पण ते म्हणे नक्कीच मला असं वाटतं की यांनाही मिळायला पाहिजे.
हां हां. ते हां हां
तिसरा एक वरिष्ठ वेतन श्रेणी प्रमाणेच प्रत्येक शाळेमध्ये जे शिक्षक आहे चोवीस वर्ष झाल्यावर एखाद्याला लाभ मिळतो पंचवीस टक्क्यामध्ये निवड श्रेणीचा.
हां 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 निवड श्रेणी.
हा, तर ती सरसकट ज्यांना चोवीस वर्ष कंप्लीट झाले आहे त्या सर्व शिक्षकांना मिळायला पाहिजे.
हां बरोबर बरोबर. हां. तरी माझी या संदर्भामध्ये माझी जे काही मा मागील जे काही शिक्षण मंत्री आहेत आपलं, त्यावेळेस सरांनी म्हणलं होतं की निश्चितपणे यावरती आम्ही विचार करू.
हम्म.
त्या अनुषंगाने तसं काय वाटलं का तुम्हाला? दीप नामदार दीपक केसरकर मानले होते मागच्या वेळा त्यांनी किंवा निश्चितपणे आम्ही सकारात्मक आहेत असं म्हणले होते त्यांनी.
हम्म या दादासाहेब भुसे पण म्हणे, हो दादासाहेब भुसे म्हणे हे बरोबर आहे, कारण एवढे वर्ष सेवा झाली की सगळ्यांना म्हणजे सरसकट द्यायला पाहिजे.
हां बरोबर बरोबर बरोबर.
हा, असं त्यांचंही म्हणणं पडलं.
हां हां
दुसरा एक समग्र शिक्षा अभियानाचा विषय आहे.
हां हां
त्यामध्ये अर्धे बरंच काम झालेलं होतं निवडणुकीपूर्वी, शेवटची कॅबिनेट होती तेव्हा अपेक्षित होतं शासन निर्णय निघणे,
हां हां हां
पण ते अजून झालं नाही. जे उर्वरित जी पदं आहे त्यांना सेवेमध्ये कायम करा.
हां हां
त्यां पंकज भाऊंनी सांगितलं की हे लोक आले होते माझ्याकडे समग्र शिक्षा अभियानाचे, त्यांना हा विषय माहीत होता, म्हणे हा व्हायला पाहिजे.
हां हां
म्हटलं हे सगळेच व्हायला पाहिजे. सगळ्यात पहिले तर हे दोन विषय खूप प्राधान्याने करणं गरजेचं आहे. टप्पा वाढ दोन हजार पाच पूर्वी आणि निवड श्रेणी हा महत्वाचा आहे. आणि त्यांना एक अजून सांगितलं की आता नवीन पायंडा पडला पाहिजे की शिक्षण क्षेत्रामध्ये कॅशलेस योजना नाही, मेडिकल कॅशलेस,
हां हां हां.
ते त्याबद्दल खूप आवश्यक आहे. कारण एखादा व्यक्ती आजारी पडला घरातला तर ते मेडिकलचं तर होऊन जाते आपलं, पण मेडिकल बिल काढायला कितीतरी म्हणजे पन्नास टक्के तर त्यातले तसेच जातात आपले, आणि मिळतात किती पैसे, म्हणजे खर्च इतका होतो.
बरोबर बरोबर बरोबर. पन्नास टक्केच मिळतात.
हो, पन्नास टक्केच मिळतात.
बरोबर बरोबर
कॅशलेस योजना असणं गरजेचं आहे. पोलीस डिपार्टमेंटला जशी कुटुंब कल्याण निधी आहे तशी एक काहीतरी तरतूद शिक्षकांसाठी व्हायला पाहिजे.
बरोबर बरोबर बरोबर.
हे मुद्दे आवर्जून मांडले त्यांनी, ऐकले व्यवस्थित.
आहे, आग्रही भूमिका आपली राहीलच आणि पॉझिटिव्ह पण आहे, होईलच नक्की.
ते आता राज्यातील जे काही आता आताच राज्यातील जे काही सत्तर हजार जे काही शिक्षक आहेत, वीस टक्के वाढीव जे काही हे आहे वेतन अनुदान, बरोबर?
हम्म, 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 हम्म.
त्या संदर्भामध्ये या अर्थसंकल्पीय अधिवेशन ॲक्च्युली मागच्याच अधिवेशनामध्ये व्हायला पाहिजे होतं, बरोबर? पण मागच्या अधिवेशनामध्ये झालं नाही.
हम्म, हम्म.
तर आता या अधिवेशनाकडे राज्यातील सत्तर हजार शिक्षक अक्षरशः डोळे लावून बसलेले आहेत की बाबा नेमकं या अधिवेशनामध्ये तरी आपली मागणी मान्य होईल का?
एकशे एक टक्के.
हां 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 हां
कारण दादासाहेब भुसेंनाही या विषयावर बोललो आम्ही आणि पंकज भाऊंनाही पण बोललो.
हां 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 हां
नक्की होईल. आणि ज्ञानेश्वर म्हात्रे साहेब जे शिक्षक आमदार आहेत ते पण वारंवार पाठपुरावा करतात आणि ह्या गोष्टीमुळे होऊन जाईल त्यांचं.
हां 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 ते आताच तुम्ही म्हणलात की सरकार आमचं आहे, तुम्ही भाजपच्या पदाधिकारी आहात आणि तुम्ही शिक्षण मंत्री म्हणा किंवा राज्याचे शिक्षण मंत्री राज्य शिक्षण मंत्री यांची भेट घेतली. परंतु आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे किंवा तुमचं जे काही तुम्ही जे काही निवेदन दिलेलं आहे शिक्षण मंत्र्यांना म्हणा किंवा राज्य शिक्षण मंत्र्यांना म्हणा, त्या बघितल्यानंतर लक्षात येतं की प्रश्न जे काही आहेत शिक्षकांचे प्रश्न अनेक प्रश्न आहेत आणि विशेष म्हणजे अत्यंत संवेदनशील अशा प्रकारचे प्रश्न आहेत आणि अनेक वर्षापासूनचे हे प्रलंबित अशा प्रकारचे प्रश्न आहेत, बरोबर?
हम्म. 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 हम्म.
तर आता सरकार तुमचंच आहे आणि मग आता या संदर्भामध्ये जर समजा आपण आता म्हणल्याप्रमाणे राज्याचे जे काही मुख्यमंत्री आहेत मग ते का तुमच्या नेतृत्वाखाली एखाद्या शिष्टमंडळाच्या माध्यमातून त्यांचीच भेट घेण्याचा वगैरे विचार आहे का?
हम्म.
कारण काय या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये जर समजा ही त्यांची जी काही आर्थिक तरतूद नाही झाली, कारण का बघितलं आपण वीस टक्क्याची जी काही मागणी मंजूर झालेली आहे, आमदार म्हणा, माजी आमदार म्हणा किंवा तुमच्यासारखे जे काही शिक्षक शिक्षक संघटनेचे जे काही पदाधिकारी म्हणा, प्रतिनिधी म्हणा, त्यांनी फार मोठं आंदोलन केलेलं आहे.
हम्म. हम्म.
शेकडोपेक्षा जास्त अशा प्रकारचे आंदोलन केल्यानंतर कुठेही मागणी मंजूर झालेली आहे. आता परत तिची अंमलबजावणी करण्यासाठी परत आणि काय तुम्हाला असं भेटावं लागतं, परत आणि त्यासाठी आंदोलन करू वगैरे असं म्हणावं लागतं.
हम्म.
तर डायरेक्ट राज्याचे जे काही मुख्यमंत्री आहेत नामदार देवेंद्रजी फडणवीस यांचीच भेट आपण घेणार का?
आता कसं आहे की आपल्याला जर काही पाहिजे असेल तर आपण सतत सतत मागणी करतो, काही प्रश्नच नाही.
हां
त्यासाठी संघटना असते की आपल्या समस्या शासनापर्यंत पोहोचाव्या आणि तेच काम मी सातत्याने आता चौदा वर्ष झाले करत आहे आणि मला विश्वास आहे भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं तेव्हापासूनच हे विना वेतनावर काम करणारे पंधरा वर्ष सोळा वर्ष अनेक शिक्षक होते, त्यांना वीस टक्के चाळीस टक्क्यावर आणणारं भारतीय जनता पार्टीचंच सरकार आहे, देवेंद्रजींनी दिलं आणि तशी देवेंद्रजींनी तरतूद आणि ठरवून ठेवलेलं आहे की यांना शंभर टक्क्यावर लवकरात लवकर आणायलाच पाहिजे.
हां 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 हां
आणि त्यासाठी मी देवेंद्रजींना मध्येही पण भेटली होती. जेव्हा जेव्हा भेटते तेव्हा तेव्हा ह्या हे सगळे विषय घेत असते, म्हणजे त्यांना पाठ होऊन गेला, चेहरा पाठ झालाय.
हां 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 असं आहे का?
<chuckles> हां, त्याच्यामुळे काही प्रश्नच नाही. त्यांना अजून मी भेटणार आहे एक दोन दिवसात आणि त्यांना हे सांगेलच, आग्रही भूमिका तर माझी सतत राहते, कारण प्रत्येकाला न्याय दिला.
हां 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 हां
शिक्षकांना जर या समस्या नसेल ते अध्यापनाचं काम खूप चांगल्या पद्धतीने चोखपणे करू शकतात.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि त्या समस्या सुटल्याच पाहिजे. पहिले तर वेतनाची समस्या असते, सेवानिवृत्तीनंतरचा काळ फार कठीण आहे.
हं, हं. हं, हं. बरोबर बरोबर
तेव्हा वेत म्हणजे मिळाले पाहिजे ना, सेवानिवृत्तीनंतर त्यांना पेन्शन मिळायला पाहिजे, खूप गरजेचं आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
ह्या गोष्टी करून घ्याव्या लागतात,
हं, हं, हं.
करून घेऊ आपण.
याच पार्श्वभूमीवर या मुलाखतीच्या माध्यमातून संगीताताई शिंदे नेमकं राज्यभरातले जे काही शिक्षक आहेत, सत्तर हजार शिक्षक, यांना नेमकं काय आव्हान करणार?
काय आहे, आमचे शिक्षक खूप विश्वासू आहे, खूप प्रेमळ आहे आणि खूप प्रामाणिकपणे काम करतात.
हां हां
त्यांना खरं तर या अशा कोणत्याही छोट्या मोठ्या समस्याच नको असेल तर त्या संगीता शिंदेकडे सोपवून द्यायच्या, काही प्रश्न नाही.
हां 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 हं, हं.
नक्कीच याचा पाठपुरावा सातत्याने करते, करत राहील आणि लवकरच समस्या सुटतील असा विश्वास मला आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजींवर आहे, एवढं सांगते.
हां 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 ओके ओके धन्यवाद धन्यवाद. हां, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
ओके ओके.